खूप वेळा काय होतं आहे, सस्पेन्शनचं काम करतो आणि stearing विसरतो. फक्त stearing ball end rack end घातले हे असे की मग आपल्याला वाटतं की आवाज कमी होईल, पण तरीही सस्पेन्शनचं काम केल्यानंतर आवाज येतोच. जसं याच्यात आहे, हा रॉड झिजतो, परिणामी इथलं बुशिंग झिजतं. पण कधी कधी बुशिंग घालून हे काम होतं, रिपेअर होतो हा. समजा बुशिंग घालूनही हा रिपेअर झाला नाही तर मग त्याला लेथ मशीनवरती भरून व्यवस्थित कट काढून परत ते रिपेअर केलं जातं. हे stearing मी मागवलं आहे. सतीश बांदल जे आहेत, उत्तम उद्योजक, व्यावसायिक, रात्री चार वाजता सकाळी आले, हे मी घेऊन आलो, त्यांनी पाठवलं हे. आणि हे नवीन घालण्यापेक्षा रिपेअर केलेलं सुंदर असतं. नेहमी लक्षात ठेवा, आपण जर गाडीचं सस्पेन्शनचं काम करतोय, रॅक एंड चेंज करण्या अगोदर गाडीचा स्टेरिंगचा तो रॉड नक्कीच चेक करा. आवाज त्यात खूप असतो आणि मग आपल्या पायात तो जाणवतो. मग आपण म्हणतो शॉक अब्सर गेला आहे का लोअर आर्म गेला आहे का स्टॅबिलायझर लिंक गेल्या, पण शक्यतो जास्त आवाज stearing रॅकचाच असतो. नवीन घालण्यापेक्षा आता ह्या ब्रिओला जुना घातलेला कधीही चांगला. आणि सतीश बांदलचा नंबर परत एकदा देतोय. axal लागू दे तुम्हाला, stearing रॅक लागू देत किंवा मग तुम्हाला deprentiol लागू दे. मला एका माझ्या फॉलोअरनं विचारलं होतं की तवेराचं deprentiol मिळेल का? एक फोन त्यांना फिरवा, तुम्ही महाराष्ट्रात कुठेही असा तुम्हाला ते पोचवतील. नंबर शेअर त्यांचा करतो. काम असेल तरच फोन करा, कारण लोक कामात असतात. आपण फक्त विचारपूस करण्यासाठी कॉल केला, एखाद्या वेळेस उत्तर व्यवस्थित मिळत नसतं. गरज असेल फोन करा, पैसे वाचतील. व्यवसाय कशाला म्हणतात? सतीश बांदल फॉलोअर होते, एकदा भेट झाली, त्यांचं माझं टायअप झालं. मला मागच्या वेळी इनोव्हाचं stearing पाहिजे होतं. बाबानं माणगावरून गाडीनं पाठवता आलं असतं, पाठवलं नाही, स्वतः गाडीतनं घालून ते इकडं आले, कारण ट्रान्सपोर्ट अवेलेबल नव्हतं. धंद्याची गरज असली ना तर माणूस काहीही करतो. आणि कोकणपट्ट्यात बऱ्यापैकी ते मटेरियल देत आहेत. तुम्हालाही गरज लागली त्यांना नक्की संपर्क करा. काय काय सांगितलं मी, stearing रॅक असू दे कुठल्याही गाडीचा, ॲक्सल्स असू दे कुठल्याही गाडीचे, आणि महत्त्वाचं म्हणजे deprentiol जे महाग येतात ना तेही त्यांच्याकडे अवेलेबल आहेत, कुठल्याही गाडीचे असू दे. संपर्क करा, फायदा होईल.